च्या सागरा स्वामी.
सुरू होता आणि त्या राजसूय यज्ञामध्ये सगळ्या इकडचे सर्व राजे, महाराजे, मोठमोठे तपस्वी, ऋषीमुनी सर्व यांना काय झालं होतं तर आमंत्रित केलेलं होतं. आणि त्या पूजेचा सर्वात पहिला मान तर कोणाला दिला होता पांडवांनी? श्रीकृष्ण परमात्म्याला दिला होता. आणि हे यांचे जे विरोधक होते त्यांना काय पटलेलं नव्हतं. कारण असे भीष्मांना विचारले, श्रीकृष्णाची पूजा होताच धर्मराजाने आता कोणाची पूजा करू असे कोणाला भीष्माला विचारले. भीष्म कोण होते? त्यांचे पितामह होते. तर
येत आहे.
प्रथम गुच्छ देऊन वहिनीचे स्वागत. जोरदार टाळ्या होऊ द्या. लीलाधर भाऊ, टाळ्या पाहून. त्यानंतर शेला आणि नारळ पान देऊन जोरदार टाळ्या होऊ द्या. पारिजातकाचं झाड वहिनीने त्यांच्या घरी जागा भरपूर आहे आणि त्या श्री चक्रधर स्वामी की, गोपाल कृष्ण भगवान की. जेवण सुद्धा आहे थोडा आव्हान की.
का त्यांना हा जन्म दिला आणि आपल्या कामामध्ये आले. मेहरबानी करून त्यांचे दोन शब्द कसे ऐकायला पाहिजे. तुम्ही सगळ्या बायांनी त्यांचा संग सोडा नको आणि त्यांच्याजवळून ज्ञानाचा भंडार भरला आहे. तुम्ही एक एक शब्द जर त्याचा आहे तर त्याचा उपयोग कराल तर तुमच्या कामामध्ये येईल.
टाळ्याची कंजूसी करू नका. भगवान की जय.
परमेश्वरास दंडवत प्रणाम करते आणि इथे उपस्थित सर्व माझ्या बंधू भगिनींना सुद्धा दंडवत प्रणाम. आज खरं तर आज आपल्या श्रीकृष्ण पोथीची समाप्ती, या समाप्तीला उपस्थित सर्वजण, सर्वांनी जर खरं म्हणजे अर्चनाताई डांगे यांच्यावर टाळ्या वाजवून स्वागत आणि कौतुक आणि धन्यवाद या तिन्ही गोष्टीसाठी हे करायला पाहिजे. कारण दादा बोलले की धन्य ते आई वडील ज्यांनी त्यांना जन्म दिला. खरंच आहे, प्रत्येकामध्ये काहीतरी वेगळं गुण असते. मी आज त्यांची पोथी तर दोनदा ऐकली आहे, पूर्णपणे मी त्यांच्या पोथीला उपस्थित राहू शकली नाही. की मी माझ्या घरी सांगितलं की नाही, डांगेताईंनी म्हटलं त्या दिवशी खूप छान पोथी सांगितली आणि ती माझ्या माझ्या घरी जेव्हा भजनं झाले तेव्हा मी माझ्या लक्षात सुद्धा राहिली की नाही, ताईंनी ही पोथी सांगितली होती. मी त्यांना बोलली सुद्धा, तर त्यांना हेच सांगितलं मी की ज्यावेळेस आपल्या ताई ज्यावेळेस उपदेश घेतील, अनुसरण करतील, तर त्यांना या गोष्टीचे म्हणजे काही बाबा लोक असतात पण त्यांनाही असं या पद्धतीने विश्लेषण करता येत नाही, सांगता येत नाही. पण ताईला म्हटलं आतापासूनच ती सवय आहे आणि बाबा फारच ते ज्ञान देतात. तर म्हणजे आपल्याला सर्व मंडळाचे अहोभाग्य आहे की ते आपल्याला लाभलेले आहे.
आणि दुसरं म्हणजे मला राज्यस्तरीय ग्रामरत्न पुरस्कार मिळाला, त्याबद्दल मला सर्वांनी माझे स्वागत केले, त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. पण खरं सांगते तर मला स्वागताची गरज नाही आहे, ते तुमचा मोठेपणा, तुमचा आशीर्वादच मला इथपर्यंत घेऊन गेला. त्या परमेश्वराचे आशीर्वाद मला राज्यस्तरापर्यंत घेऊन गेला, त्यामुळे मी परमेश्वराची आणि तुमच्या सर्वांची खूप ऋणी आहे. आपल्या पंथाची जरी असली तरी मला सर्वांचा सपोर्ट मिळत राहिला आणि तुमचा आशीर्वाद आणि प्रेम मला असंच मिळत राहो अशीच मी या प्रसंगी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.